ठाकरे आणि गांधी यांच्या या बैठकीवर भाजपनं सुद्धा निशाणा साधलेला आहे. शून्य अधिक शून्य म्हणजे शून्यच अशी खोचक टीका आशिष शेलार यांनी केली आहे. तर तुम्ही शून्याची दखल का घेता असा पलटवार अंबादास दानवे यांनी केलाय.
कोण कोणाशी काय बैठका करते याच्याशी आमचं काय लेनदेन आहे? दोन पक्ष आहेत, दोन बैठका करतील. दोन पक्ष आहेत, तीन पक्ष एकत्र येतील तो त्यांचा विषय आहे. आंदोलन करतील का सहकार्य करतील तो त्यांचा प्रश्न आहे. मला मात्र गणित एवढंच दिसतंय, शून्य अधिक शून्य is equal to शून्य.
मग तुम्ही कशाला दखल घेता? अशा शून्य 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 या बैठकीची दखल तुम्ही का घ्यावी? त्यांना जे करायचं ते करू द्या. ते बैठकीत कितव्या नंबर बसले तुम्ही का लक्ष द्यावे? त्यांच्या भेटीला तुम्ही महत्त्व का द्यावं? मग जर शून्य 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 जर असेल तर मला असं वाटतं एखाद्या दिवशी या शून्याच्या समोर आकडा लागेल ना, मग त्यांना शून्याचं महत्त्व कळेल.
Zee twenty-four Taas.